दोन हजार पंचवीस आता लागेल, म्हणजे चोवीस चौतीस वर्षाची तपश्चर्या करत हे तुम्हाला आता रूप दिसतंय. त्याच्यावरनं एक काय आहे, सातत्य, परिश्रम आणि मगच यश. यश डायरेक्ट मिळते का? नाही. मग आपण काय करावं लागतं? कंटिन्युअस एफर्ट्स, म्हणजे सातत्याने प्रयत्न केला, कष्ट केले तरच आपल्याला यश मिळतं. सरांनी आता त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की नव्वद साली स्थापना झाली, चौऱ्याण्णव पर्यंत रजिस्ट्रेशन वगैरे घेऊन चालू झालं, पण चौऱ्याण्णव ते सत्त्याण्णवचा काळ जो होता तो अत्यंत कठीण होता. पण त्या काळामध्ये सुद्धा, कठीण काळामध्ये सुद्धा यश निर्माण करून पुढची वाटचाल त्यांनी यशस्वी केली, हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी एका स-, संचालकांचं पण नाव घेतलं, पाटील सरांचं पण नाव घेतलं. तर असं कोणीतरी येतं, आपल्याला मदत करतं, ती संस्था पुढे जाते. तर हे टीम वर्क असतं, टीम वर्क म्हणजे एक सांघिक कर्तृत्व आणि त्याच्यातनं काम आपण निर्माण करत असतो. ठीक आहे. तर मी आता तुमच्याशी संवाद साधताना मी आता नुसतं भाषण करणार नाही, मी म्हणजे संवाद कम तुमच्या, तुमच्या म्हणजे रेसिप्रोकल, म्हणजे तुमच्याशी संवादाची देवाणघेवाण पण करतो. तर तुम्हाला पण जरा थोडंसं फ्रेश वाटेल, जे काय आहे ते लक्षात राहील. मी नेहमी सांगतो की चेहरा आपला कसा पाहिजे, हसरा पाहिजे बघा, पाहिजे का नको? हा, चेहऱ्यावर जर हास्य असेल तर तुला बरं वाटतं की नाही? का चेहरा असा रडवा काहीतरी असेल आणि आपण गेलो, चालतंय का? हा, हसा पाहिजे की नाही? मग आता एक लक्षात ठेवा प्रिन्सिपल, म्हणजे ज्येष्ठ ज्येष्ठांना पण मी विनंती करतो, एक लक्षात ठेवा, चेहरा ठेवा हसरा आणि भय सारे विसरा. तर मी दोन वेळा म्हणतो चेहरा ठेवा हसरा, तुम्ही सर्वांनी म्हणायचं आहे भय सारे विसरा. जमेल का? हा, चेहरा ठेवा हसरा, चेहरा ठेवा हसरा. जरा मरगळ कमी झाली का? ठीक आहे. मी सुरुवातीला थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, मला यायला थोडासा उशीर झाला. इथं ते वसंतपुरा वगैरे काम चाललंय, त्याच्यामुळे ट्रॅक थोडासा चुकला गेला, तर एक दहा पंधरा मिनिटं थोडासा लेट झाला. तर मी पहिल्यांदा दिल-, दिलगिरी व्यक्त करतो. आणि प्रथमतः मी आमचे जे मार्गदर्शक, अ, जे कोल्हापूर जिल्हा, अ, त्याचे अध्यक्ष आहेत, ग्राहक तक्रार ग-, ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही जी संघटना आहे त्याचं कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. आणि त्याचमध्ये बारा तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत-, आमचे कार्यकर्ते असलेले आणि प्रत्येक ठिकाणी म-, पंचवीस तीस तीस कार्यकर्ते असलेले अशी मोठी कार्याची धुरा वाहणारे आदरणीय बी जे पाटील सर यांना यांचं पहिल्यांदा मी आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता आपलंच फुल देऊन इथलं आहे काय, तर मी परत चेअरमन साहेबांना विनंती करतो की त्यांनी फुल देऊन त्यांचा गौरव करावा. अं, पण कारण ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत बरं का.
त्यांचा सत्कार असतो परत.
आणि कायम पडद्यामागचे सूत्रधार म्हणतात तसे, अं, पाटील सर आहेत.
आणि थोडंसं मी थोडंसं की नाही काय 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 मताशी मी वेगळा असतो बरं का. म्हणजे आता विजय पती सरांनी सांगितलं टी व्ही अजिबात बघू नका, मोबाईल बघू नका, पण मी थोडंसं त्यांच्या मताशी जरा थोडंसं जरा डिफरन्स आहे बरं का. कारण का आमच्या पिढीमध्ये अंतर आहे, तुमच्या माझ्या पिढीमध्ये पण अंतर आहे. मोबाईल वगैरे जे काय आवश्यक आहे ते जरूर बघा, पण त्याचा अतिरेक टाळा. म्हणजे अतिरेक टाका टाळा म्हणजे काय, हे सगळ्यांच्यासाठीच आहे बरं का. म्हणजे आपण सूर्य पूर्वेला उगवतो, उगवतो का नाही? हां, माहिती आहे ना. मग तसं हे जे आहे ह्याला म्हणतात युनिव्हर्सल ट्रूथ. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक जर केला तर तो त्रासाचाच होतो. आता कोविडमुळं आपल्याला वर्क फ्रॉम होम, इंटरनेट या सगळ्या माहिती मिळाल्या आणि ग्लोबलायझेशन जे काय म्हणतो आपण, दुनिया मेरे मुठ्ठी में, ऐकलं काय तुम्ही? हां, ते आपली जिओची हे बघा ट्यून आहे, दुनिया मेरे मुठ्ठी में, आहे का? ऐकलंय का? हां, तर त्या काय आहे, तंत्रज्ञान जे आता जे चालू होते त्याचा तुम्ही अवश्य उपयोग करा, पण जेवढा उपयोग पाहिजे तेवढाच करा आणि बाकीचा तुम्ही त्याच्यातनं जेव्हा तुम्ही असं वाटेल की बाबा झालंय काम, तर त्याचा अतिरेक टाळा. आता अतिरेक म्हणजे तुम्हाला मी सांगू, काही जण काय करतात माहिती का, म्हणजे लहान मुलं आपल्या घरात जर असतील तर त्याला ते रडत असेल तर त्याला ते चित्र दाखवतात मोबाईलचं, मग ते मूल मग बघून त्याला खूप आनंद होतो, म्हणजे सारखं मोबाईलच मागताय, रडायला लागला की त्याला मोबाईल दिला की ते शांत बसते, मग ते तसंच होतंय. पण हे योग्य आहे का? अजिबात नाही. या ठिकाणी तुम्ही तुमच्या पालकांना पण सांगा की तुमची लहान मुलं भावंड वगैरे असतील तेव्हा असा मोबाईल तुम्ही देऊ नका. आलं का लक्षात? अहो, बरेच जणांनी असं पण आहे की हट्ट करून मोबाईल मागितलेला आहे आणि मोबाईल त्याला दिला नाही, हट्ट पुरवला नाही म्हणून तो घरातच निघून गेलेला आहे. का? अरे मला मोबाईल मागितलेला नाही, आई बाबा आमचे काय ऐकत नाहीत का नाही, मी घरातनं निघून जातो. घरातनं निघून जातो ठीक आहे, पण मी ते तिथं जातो, वरती गच्चीवर जातो, तिथनं उडी मारतो, पाण्यात जाऊन उडी मारतो, अशी काहीतरी धमकी देतात. पण हे योग्य आहे का? अजिबात नाही. तर तुम्ही एक तुम्हाला लक्षात ठेवतो, पालकांना कुठल्याही परिस्थितीत त्रास न देता, त्यांना इमोशनल ब्लॅक न कर ब्लॅकमेलिंग न करता तुम्ही राहिलं पाहिजे. स्वामी विवेकानंद माहिती आहेत का? स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलेलं आहे? Try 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 until you win. जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा. आहे का लक्षात आहे का? आणि अमिताभ बच्चन माहिती आहेत का? त्यांचे वडील त्यांनी हरिवंशराय बच्चन, त्यांनी एक त्यांचं किती प्रसिद्ध गीत आहे बघा, तुम्ही कदाचित तुम्हाला माहीत असेल, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती.
असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई है देखो और उसे सुधार करो. जब तक सफल न हो नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तर कोशिश म्हणजे प्रयत्न, प्रयत्न म्हणजे एफर्ट्स. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, ही म्हण तुम्ही ऐकली असेल. जीवन आहे ना जीवन, या जीवनाच्या दोन बाजू असतात. एक एक जी बाजू असते ती म्हणजे अध्यात्म आणि दुसरी बाजू असते ते विज्ञान असतं. करांची एक कविता चांगली आहे, ती कदाचित तुम्ही अभ्यासली असेल काय, तर ते कसे जगावे, असे जगावे असं आहे, माहिती आहे का? आहे असे जगावे दुनियामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आलं लक्षात? नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर धरताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटास या ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आणि तिसरं कडवं जे आहे ते फार महत्वाचं आहे बरं का मुलांनो, बालमित्रांनो. तिसरं कडवं जे आहे ते सगळ्यांना उपयुक्त आहे बरं का. इथं जे ज्येष्ठ बसलेले आहेत बालमित्रांनो, तुमच्यासाठी पण. करून जावे असेही काही दुनियातून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठीण तो काळाचाही क्षण भ्रमावा कातर कातर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर मित्र, तुमचं जे काय अभ्यासाचं जे कांट स्टॉप रेन, म्हणजे छत्री पाऊस थांबवू शकते का? नाही. पण make us to stand in the rain, पण आपल्याला पावसामध्ये जरी जायचं झालं तरी आपण छत्री घेऊन जाऊ शकतो. तसंच विश्वासात आहे बरं का, आत्मविश्वास आहे. आत्मविश्वास म्हणजे confidence. Confidence does not stop your failure but give us power to face any situation in the life. म्हणजे आपला आत्मविश्वास जो आहे तो आपला फेल्युअर थांबवू शकत नाही, पण कुठल्याही गोष्टीला, संकटाला सामोरं जायचं तरी ताकद आहे ती आत्मविश्वास आपल्याला देत असते. आणि आत्मविश्वास केव्हा निर्माण होतो मित्रांनो? ज्यावेळी तुम्ही तुमचा जो काय अभ्यास आहे तो तुम्ही व्यवस्थित कराल. म्हणा, चालताना पाऊल ऐकताना वाक्य,
ऐकताना वाक्य,
पाहताना दृश्य
पाहताना दृश्य,
आणि बोलताना शब्द
बोलताना शब्द
याकडे काळजीपूर्वक जर लक्ष दिलं
याकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं
तर जीवनामध्ये वादळ निर्माण होत नाहीत.
तर जीवनामध्ये वादळ निर्माण होत नाही.
समजलं इथपर्यंत? आपण आता पुण्यतिथी आंबी सरांची, पांडुरंग आंबी सरांची जी करतो आहोत तर ती व्यक्ती म्हणून आपण लक्षातच आहे, पण त्यांचा विचार जो आहे तो ह्या सर्वांनी लक्षात घेतलेला आहे. म्हणजे व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्तिमत्व आणि विचार म्हणून जर जगलं तर तो कायम अमर राहतो. जरी तो आपल्यातनं गेला तरी तो आपल्यातच आहे. आता आंबी गुरूंच्या विषयी तर आपल्या विजय पाटील सरांनी जे उद्गार काढले ते म्हटले की आमचा पाया त्यांनी करून घेतला, आम्हाला सर्वांनी त्यांनी शिकवलं आणि त्याचंच फळ म्हणजे आता जे तुम्ही शिकता आहात त्यांचीच कृपा, त्यांनी जो समजा जो पाया चालू केला तर त्याच्यामुळे हे वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. तिचं कारण म्हणजे त्यांचे परिश्रम. नको करू चोरी, नको करू हत्या, नको रागवू तू, नको बोलू मिथ्या, नावडे तयाचा नको तिरस्कार, नको आत्मस्तुतीचा व्यर्थ परिवार, कोणासमोर न करावा मानभंग करी, तीच अंतरंग शुद्धी तीच बहिरंग शुद्धी, आमच्या कुडल संगमास प्रसन्न करण्याची हीच असे रीती, हीच असे रीती. आता मला सांगा, त्यांनी त्यावेळी बारा शतकात सांगितलेलं ते आता पण उपयोग येते की नाही? संत गोंदवलेकर आई वडिलांना सुद्धा घरामध्ये चांगली ट्रीटमेंट द्यायची. त्यांना असं म्हणायचं नाही आता मी मोठे तो झालो, माझ्याकडे खूप पैसे आहेत, तुम्ही आता वृद्धाश्रमामध्ये जाऊन राहावा, मी तुमचे पैसे भरतो, अजिबात नाही. तुम्ही त्यांच्याजवळ जावा, तुम्ही त्यांच्यासाठी मोठे जरी झाला तरी तुम्ही त्यांच्यासाठी एक तास जरी काढून त्यांच्याकडे तुम्ही दिला तर त्यांना किती बरं वाटतं. आज म्हातारपणी झाल्यानंतर वडिलांची अपेक्षा काय असतील? आता सरांनी सांगितलं होतं की जे स्वतः उपाशी राहून तुम्हाला दोन घास देतात, तुम्हाला शाळेत पाठवतात, फी भरतात, मग त्याच्याविषयी आदर पाहिजे की नाही? हां, मग मोठे झाल्यानंतर त्यांच्यासाठी थोडा वेळ काढत जा. आणि आई वडील असणं हे एक गौरवाची बाब आहे. आई वडील जेव्हा असतात तेव्हा किंमत कळत नाही, आई वडील गेल्यानंतर मग लोक म्हणतात की हे गेले ते गेले, तसं करू नका. जेव्हा हयात असतील तेव्हा त्यांची विचारपूस करा, आदरा आदर तिथे करा, नम्र राहावा. आणि कायम समजा जे आपल्याला आता की नाही जी दोन हजार सत्तेचाळीस जे येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला विश्वगुरू व्हायचं आहे, मित्रगुरू व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी आपली जी भारतीय संस्कृती आहे ती भारतीय संस्कृती जी आहे ती आपला आदर देण्यासाठी शिकवलेली आहे, तर ते देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या या पुढे येणाऱ्या आयुष्याला शुभेच्छा देतो. तसंच ज्येष्ठ नागरिक जे आहेत, ज्येष्ठ आहेत त्यांना पुन्हा एकदा वंदन करतो. कसं राहायचं हे एक थोडंसं काव्य आहे ते सांगतो आणि मी आपली रजा घेतो.
जीवन एक आनंद व्हावे, जीवन एक उत्सव व्हावे, क्षणक्षण हे भरभरून जगावे. पैसा अडका ह्याहीपेक्षा फक्त आनंद हेच ध्येय असावे. तो रुसला का, ती फुगली का, तिथल्या तिथे सोडून द्यावे. सॉरीची ती कुबडी पकडून नात्याला त्या उचलून द्यावे. विजय पाटील सर सॉरी, ताई सॉरी, सॉरीची ती कुबडी पकडून नात्याला त्या उचलून घ्यावे. कुणी वागला कसा जरीही, कुणी वागला कसा जरीही देवाला न्यायाधीश करावे. विसरून जावे दुःखक्षण आणि जीवन हे आनंदी करावे. जीवन एक उत्सव व्हावे, जीवन हे उत्सव व्हावे. धन्यवाद.